झोपली रे बाबा, झोपू दे, झोपू दे.
ए अहो, मध्ये कुठं चाललात? भांडे पडले तिकडे घासायचे.
भांडे घासणार आहे ना मी, साबण हुडका लागलो ग भांड्याची.
मग तुम्हाला साबण आणून देऊ का मी जागेवर?
नाही नाही नाही, तू झोप, तू झोप, मी हुडकितो. झापी झोपी, झापी झोपी, झापी झोपी, झापी झोपी.
मायो, काय झालं हे?
झापी झोपी, झापी झोपी, झापी झोपी, झापी झोपी.
हो.
सहनशक्तीचे बेंड फुटले, अन्यायाचे वादळ उठले. आता बघ कसे होणार वातावरण टाईट. ए बाई, का ग नवऱ्यासोबत करतेस फाईट?
हो.
झापी झोपी, झापी झोपी.
बाई, डबल जादूची अंगठी घातली काय का माणसाने?
झापड झोपी, झापड झोपी. धनुष्यातील बाण बघत नाही धर्म ज्यावेळेस आकाशात उडतो पक्षी. धनुष्यातील बाण बघत नाही धर्म ज्यावेळेस आकाशात उडतो पक्षी. बाई, आपल्या नवऱ्याची गत तू करू नको तशी.
अबे.
माझे हे बोल लावून घे मनाशी, माझे हे बोल लावून घे मनाशी, नाही तर तुझं माहेर बसवेल उपवाशी.
बड़ा हरामी हो बेटा.
झापी झोपी, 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 झापी झोपी.
कुणीतरी यावा ह्यांची अंगठी काढायला.
भांडे घासायचे, आता घासून घेतो. <laughs>